माया तुझी थोर देव तू सदावर, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड.
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा.
हिमतीच बीज दे भुई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी असो बा दूरची.
तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आला साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला माझ्या पुढं नाही चालत डांगडिंग. ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
शिवव्याख्याते आकाश पाटील जळगावकर. विषय आहे चला आई वडिलांची स्वप्न.
पूर्व व्याख्यान समोर सर्वमंगल व्याख्यान या ठिकाणी मंडळाने आयोजित केलेलं आहे. तसेच मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर बालजत्रा महिलांसाठी संगीत खुर्ची या ठिकाणी आयोजित केलेले आहे. विजेत्यांसाठी आकर्षक बक्षीस या ठिकाणी ठेवलेले आहे. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर कीर्तन.
Six M D D.
मग मग येऊ नग होऊ रे बेका, लड लड बोलू नग दूर जरा थांब.
प्रभात आली, प्रभात झाली, जगती गाजा वाजा. बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा.
चित्र म्हणा वा फिल्म, सिनेमा, पिक्चर, मूव्ही काही म्हणा,
आनंदाचा स्रोत असे हा संस्कृतीच्या पाऊल खुणा.
घटका भरची करमणूक वा दोन घडीचा विरंगुळा.
बघता बघता व्यापून जातो देह भान मुचे सगळा.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला हो.
की मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. श्री राम प्रभूची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा आजार कळाला. साहेबांचा आजार मला कळाला. साहेबांना असा आजार आहे की त्यांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे. साहेबांचा छोटासा हा न- म्हणजे
करू ह्याच्यामध्ये बारीक वारीक वारीक.
तुम बघून काळीच फोन मला करतय वाजतय टुरुम टुरुम तुम बघून.
सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले ए बम चिक.
एकदा दे दर्शन जड झाले लोचन, एकदा दे दर्शन रमावरा पांडुरंगा रे विठ्ठला, रमावरा पांडुरंगा रे.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया.
हे बक्षीस सुषमाताईंना दिलं जात आहे.
अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाचत छम छम घुंगराची. बाण नजरेतला घेऊन अवतरली सुंदरा. रात रंगीन रंगोली साज.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
व्हावं यासाठी खूप परिश्रम घेतले, विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलं त्याबद्दल आणि त्यातीलच आजचा एक महत्त्वाचा कार्यक्रम या सर्व लहान कलाकारांना मंडळाच्या वतीनं एक प्रोत्साहनपर प्रोत्साहन मिळावं यासाठीच हा आपण कार्यक्रम आयोजित केला. हे श्री डान्स अकॅडमी वाईचे हे विद्यार्थी, हे सर्व कलाकार आणि त्यांचे हे गणेश सर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठाणे, पुणे, मुंबई यासारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये त्यांचं सादरीकरण करत असतात. सर्वांना मी विनंती करतो की
सासरा चिरतो तिसरा. ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा गणराया.
महोत्सवी गणेशोत्सवाचा आजचा हा कीर्तनरूपी सोहळा नवनाथ महाराज आपल्या सर्व ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज आले आणि आज कीर्तन या ठिकाणी केलं. खूप सुंदर कीर्तन झालं. त्याबद्दल प्रथमतः या रामनगरवासियांच्या वतीनं आणि रामेश्वर विकास सेवा मंडळातील सर्व तरुण कार्यकर्ते यांच्या वतीने महाराजांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून या ठिकाणी आभार मानतो. आणि महाराजांच्याच.